जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या कमी होण्याच्या ऐवजी वाढत चाललेली. दररोज कुठे ना कुठे हल्ला होतोय. कालपासून हे दोघे जण स्वतःचा जीव धोक्यात घालून पुढे उंच पाण्याच्या टाकीवर अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. कोणी इकडे फिरकत नाही, हे दुर्दैव आहे.
नमस्कार वाणी साहेब. आज आपण बिबट्यांचा प्रश्न गेले अनेक वर्षापासून मानवाला भेडसावत असताना या ठिकाणी जुन्नरमध्ये बिबट्यांची संख्या वाढत असताना सर्वच राजकीय नेत्यांनी किंवा सर्व शेतकरी असतील, नागरिकांनी यामध्ये लक्ष घालून हा बिबट्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. आणि त्यात झालं काय का, आपलं जे वन विभाग म्हणजे वन फॉरेस्ट आहे, फॉरेस्टचे कर्मचारी पळतात, परंतु वरिष्ठ अधिकारी जर दखल घेत नसेल तर नागरिकांमध्ये जनक्षोभ वाढतो, म्हणजे प्रक्षोभ वाढतो, नाराजी वाढते. मी काल ज्यावेळेस सातपुते साहेबांना भेटायला गेलो याच प्रश्नावर, तर सातपुते साहेबांची VC चालली असताना आम्हाला तिथे म्हणजे भेटू दिलं नाही. तर असे जर अधिकारी असतील आणि जर लक्ष देत नसतील तर यावर मार्ग निघणार नाही. आणि मागच्या वेळेससुद्धा मी बोललो होतो, मागच्या वेळेस शरददादा आमदार पिंपरी पेंढार येथे आंदोलनाला बसले होते, त्यावेळेस मी मागणी केली होती की वनमंत्री, राज्याचे वनमंत्री, तुम्ही ज्यावेळेस वन विभाग स्थापन केलं त्यावेळेस वन विभागाला एक स्वतंत्र मंत्री दिला आहे, त्या मंत्र्याची पण तेवढी जबाबदारी का ज्या ठिकाणी बिबट्यांची संख्या जास्त आहे, ज्या हिंस्र पशु म्हणजे पशु असतील त्या ठिकाणी वनमंत्र्यांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे का ज्या ठिकाणी नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास अनेक अनेक वर्ष आपण बघतोय मानवी हल्ले झालेत, लहान मुलांवर हल्ले झालेत, पशु पक्ष्यांना आपले गाई वासरांवर हल्ले झाले, याला जबाबदार कोण? का लक्ष घालत नाही? एखाद्या व्यक्तीवर, माणसावर हल्ला झाला तर त्याला 25 लाख रुपये दिले जातात. माणसाची किंमत 25 लाख आहे आणि ते पण 25 लाख कधी दिले जातात? पहिले 10 लाख म्हणजे कॅश दिली जाते आणि बाकीचे त्यांना ठेव म्हणून ठेवले जाते. काय तुमच्या पैशाचा उपयोग? जर माणूस जर गेला तर तुमच्या पैशाचा उपयोग काय? माणसाची किंमत 25 लाख नाही आहे, माणूस जगला पाहिजे, वाचला पाहिजे. यासाठी सर्व मंत्रीगण आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधी, आमदार असेल, खासदार असेल, यांनी पण लक्ष घातलं पाहिजे आणि नागरिकांना सुरक्षित जीवन जगता आलं पाहिजे. आज आपण बघतोय या ठिकाणी काल सुधीर महाराज गोलप, आमचे युवा मित्र सचिन थोरवे हे कालपासून किती फूट उंची या टाकीची, म्हणजे 50 फूट उंचीवर ते दोघे जण बसलेत, त्यांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो. असे असताना या तालुक्यातील लोकप्रतिनिधी या ठिकाणी यायला पाहिजे. काल मी एक बाईट ऐकली तुमच्याच चॅनेलवर, देवराम लांडे साहेब फोन करत होते, त्यावेळेस ते म्हटले 7 दिवस बसा. अहो तुम्ही आंदोलन करताना तुम्ही प्रवृत्त करायला पाहिजे, तुम्ही आंदोलन करू नका, तुम्ही त्यांना सांगताय 7 दिवस बसा, ही कुठली पद्धत? म्हणजे तुम्ही आंदोलनकर्त्यांचे म्हणजे भावनेशी खेळतात, हे योग्य नाही. आमदार हे जनतेचे आमदार आहेत, तालुक्याचे आमदार आहेत. तुम्ही या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. आमचा तुमच्याशी काही रोष नाही. आणि जर तुम्ही साथ दिली नाही तर आंदोलन चिघळली जातील आणि आंदोलन करताना तुम्ही समजावून सांगितलं पाहिजे, हे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजे. तुम्ही जनतेचे आमदार आहेत, तालुक्याचे आमदार आहेत आणि जनतेचं रक्षण करते तुम्ही आहात. आज जर बिबट्यांची संख्या वाढली तर नागरिक भयभीत झालेत. आज हे मेंढपाळ लोक आहेत, मला दिसतात मेंढपाळ लोक वगैरे, ते रात्रीचे रात्रभर जागतात. म्हणजे इकडून बिबटे आला, तिकडून बिबटे आला, यांना रात्रभर झोप नसते. अशा परिस्थितीत एवढे बिबटे झालेत, कुत्र्यासारखे मांजरासारखे बिबटे फिरायला लागलेत. माणसांनी करायचं काय? दिवसा जर बिबटे रानात यायला लागले तर काय करायचं जनतेने? म्हणून मी खासदार, लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे, आपले जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना मी विनंती करतो की आपण त्वरित लक्ष घाला, वनमंत्र्यांना तालुक्यात घेऊन या, तालुक्यातली परिस्थिती दाखवा. आणि तुम्ही म्हटले आम्ही गुजरातला 10 बिबटे पाठवले. अरे 10 बिबटे पाठवून उपयोग काय? इथे मांजरासारखी आणि कुत्र्यासारखी वाढ होती बिबट्यांची, एवढे बिबटे वाढलेत, करायचं काय? काल नशीब ती मुलं वाचली कांदा काढताना. म्हणून महाराज सुधीर महाराज घोलप आणि सचिन घोलप यांनी पवित्रा उचलला तर एकदा बंदोबस्त करा. आता जे म्हणजे झालं पाहिजे.
नाही ढोमशेजी, आमदार शरद सोनवणे जे काय बोलले, समजा एखादा शब्द पुढे मागे झाला असेल, आपण त्याला कंस करू. तर विधानसभेच्या निवडणूक असतील, लोकसभेच्या निवडणूक असतील, तर खासदार आमदार होण्यासाठी ज्यांची स्पर्धा लागते ते पळत आले असते. आता शरद सोनवणे नाही आले, नाही आले, कोल्हे साहेब नाही आले, नाही आले, बाकीचे कुठे आहेत मग? माजी आमदार बेनके कुठे, माऊली खंडागळे कुठे, आशाताई बुचके कुठे, सत्यशील शेरकर कुठे, बाकीच्यांना काय झालंय?
बरोबर आहे तुमचं, कारण निवडणूक आल्यानंतर सगळी आश्वासने द्यायची असतात. निवडणुकीमध्ये जनतेला आपलंसं करावं लागतं. कारण मागच्या वेळेस अजितदादा ज्यावेळेस आळेफाटा नारायणगावला आले होते त्यावेळेस माझं आंदोलन होतं, तुम्हाला माहिती, माझ्या घरी 2 पोलीस बसून होते. त्यावेळेस माझी मागणी हीच होती का जुन्नर तालुका म्हणजे बिबट प्रवण क्षेत्र जाहीर झालं पाहिजे. खेड, आंबेगाव, जुन्नर हे 4 तालुके बिबट प्रवण क्षेत्र जाहीर करा. प्रत्येक गावात वाडी वस्तीवर तुम्ही लाईट द्या, स्ट्रीट लाईट द्या, या आपल्या मागण्या होत्या. मी अजितदादांकडे ती मागणी करत होतो, परंतु मला पोलीस डिपार्टमेंटने, पोलीस प्रशासनाने अजितदादांकडे निवेदन पण देऊ दिलं नाही. माझ्या घरी पोलीस बंद बसून ठेवले, मला घरी बसून ठेवलं, परंतु मला तिथपर्यंत माझ्या समस्या मांडून दिल्या. त्याच वेळेस जर मला जाऊन दिलं असतं तर आत्ता हे प्रश्न सुटले असते. म्हणजे मला जाऊन देते नाही. मागच्या वेळेस मोदी साहेब पुण्यात आले होते, त्यावेळेस पण तुम्हाला माहिती, मला पुण्यात पण ताब्यात घेतलं होतं पोलिसांनी. म्हणजे तुम्ही जर कार्यकर्त्यांचं, आंदोलनकर्त्यांचं खच्चीकरण करत असाल तर अवघड आहे. म्हणजे आणि ज्यावेळेस इलेक्शन आल्या त्यावेळेस इलेक्शन पुरतं तुम्ही आश्वासनं देता, मोठमोठ्याने ओरडता बिंबीच्या देठापासून. मग आता कुठे गेले तुम्ही? आता यायला पाहिजे. सगळे जेवढे आहेत फार निवडणुकीच्या काळात बिंबीच्या देठापासून ओरडत होते.
सगळे म्हणजे कोण कोण?
सर्व जेवढे होते.
कोण कोण?
आता तुम्ही ज्यांची नावं घेतली,
मला आठवत नाही, मी विसरलो.
आमदार साहेब होते, अमोल कोल्हे होते, पुन्हा आपले माऊली शेठ होते, आशाताई होते. आशाताई तर येत असतात, त्यांना माहिती असल्यानंतर ते येतात, पण या सगळ्यांनी आढळराव पाटील होते, सत्यशील दादा होते, यांनी यायला पाहिजे, यांनी लक्ष घातलं
शिवाजी आढळराव होते, तुमचे शेजारी सत्यशील शेरकर होते, हे अंकुश आंगले आमले, मोहित ढमाले, तिथे तालुकाभर फ्लेक्स लागले होते.
यायला पाहिजे, हीच आमची मागणी. त्यांनी पण लक्ष घातलं पाहिजे. आज ते दोघं जर ते रात्री तिथून पडले, झोपेमध्ये खाली आले, या तानाशेठ या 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 या, हे या दोघांना जर काही झालं तर याला जबाबदार कोण?
त्यांचं व्याख्यान 5-2 मिनिट.
आणि जर हे 2 दिवसात जर प्रश्न मिटला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. संपूर्ण तालुक्यातील नागरिकांना टाकीवर नाही, आपण त्याला टाळा ठोकणार.
टाकीवर चढू.
कुठं? सातपुते साहेबांच्या केबिनला टाळा ठोकू. सातपुते साहेबांना पण दाखवू का जुन्नरची जनता जेवढी शांत आहे तेवढी आक्रमक पण आहे. कारण आता आमच्या डोक्याच्या बाहेर विषय गेलाय. आम्हाला म्हणजे आता आहे ना परिस्थिती आमच्या डोक्याच्या बाहेरची. आम्ही एकदा पेटलो तर आम्ही विजत नाही आणि तुम्ही आमचा अंत पाहू नका, कारण आम्ही शांत तेवढे शांत आहेत. कारण आता मला इथे सर्व नागरिक आहे, मी एक आंदोलन करताय, माझे आंदोलन तुम्हाला माहिती आहे. फक्त आपण शांततेच्या मार्गाने करतो. लोक टिंगल्या टवाळ्या करतात, परंतु मी टिंगल्या टवाळ्या करणारा नाही आहे. मी जनतेसाठीच लढतो, जनतेची कामं करतो आणि न्याय मिळवून देण्यासाठी माझे आंदोलन असतात. ज्याला काही बोलायचं ते बोलू द्या, परंतु हा 2 दिवसात प्रश्न मार्गी लागला पाहिजे. जुन्नर तालुक्यातील बिबट्यांची संख्या कमी झाली पाहिजे आणि माझ्या नागरिकांचं, माझ्या शेतकऱ्यांचं रक्षण झालं पाहिजे. त्यांच्या जीविताला कुठली हानी झाली नाही पाहिजे. आणि या ठिकाणी आज जेवढे आता फॉरेस्टचे अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन आहे, आता डॉक्टर पण येऊन गेले.
नाही, डॉक्टर नव्हते, आरोग्य सेवक होते.
नाही नाही, डॉक्टरांनी पण इथे यायला पाहिजे. ते उन्हातानात बसलेत, त्यांना जर काही झालं तर त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील. आणि जर एकदा उद्रेक वाढला तर तुमच्या हाताबाहेर जाईल, याला सर्व जबाबदार प्रशासन राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.